आज सकाळी साडे अकराच्या दरम्यान गोरेगाव पश्चिम वॉर्ड क्रमांक सत्तावन्न भगतसिंगनगर एकच्या नाक्यावर मेट्रो मेडिकलजवळ बी एम सीचं नाला खोदाईचं काम चालू असताना जवळील एक मेट्रो मेडिकल हे तुटलं आणि त्याच्याच बाजूला असलेलं सोडा पब हे देखील तुटलं. माहिती कळली असता अग्निशामक दलची टीम आणि पोलिसांची टीम देखील घटनास्थळी पोहोचली. झोपडपट्टी भाग असल्याने बघ्यांची गर्दी वाढतच चालली होती. त्याचबरोबर विविध पक्षातील पदाधिकारी यांनी देखील घटनास्थळी हजेरी लावली. आता या गोष्टीला जबाबदार कोण याच्यावर आपण राजकीय पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया ऐकूयात.
सदर कामाला जिम्मेदार असं नाहीये. महानगरपालिकेच्या वतीने ड्रेनेज लाईनचं काम चालू होतं. स्टोम वॉटर ड्रेन, मोठं गटर असतं ना रोडच्या बाजूला, त्याचं काम चालू होतं. काम चालू असताना मेट्रो मेडिकलच्या इकडे अं, ते गटर गटर बांधताना नवीन खोदलं जातं. ते खोदताना जे गट जे जे दुकान होतं ते त्या गटरावरती होतं, त्याला त्याचा अंदाज नव्हता. त्यांनी जेसीबीचा पंजा लावला तर ते पूर्ण कोसळलं. अं, माझ्या मते जबाबदार Contractor आहे. आपण कॉन्ट्रॅक्टरकडून काय ते भरपाई घेऊ. अं, जे झालं ते चुकीचं झालंय, पण आम्ही इथे उभं राहून लोकांना सहकार्य करू.
याची मग जबाबदारी Contractor घेत आहेत का?
जबाबदारी Contractor शंभर टक्के घेणार. कॉन्ट्रॅक्टरची जबाबदारी आहे. Contractor जबाबदारी घेणार. कॉन्ट्रॅक्टरचं लक्ष असलं पाहिजे. Contractor सब Contractor देऊन हे करतोय.
याला जबाबदार महानगरपालिका आहे आणि या इथे नगरसेवक, माजी नगरसेवक, माजी आ- इकडचे आमदार हे जबाबदार आहेत, कारण हे कॉन्ट्रॅक्ट जे दिलेलं आहे मेगा इंजिनिअरिंग कंपनीला दिलं आहे आणि तो मेगा इंजिनिअरिंग कंपनी हे ब्लॅक लिस्टेड आहे. या मेगा इंजिनिअरिंग पहिलं पण काम चुकीचे केले आहेत. आज जे त्यांनी केलं त्याला हे खालचं फाउंडेशन हलवायची गरज नव्हती आणि त्यांनी ते करून आज भले जीवितहानी नाही झाली आहे, पण मालाचा फार मोठा नुकसान झालेलं आहे. ही लापरवाहीचं काम हे महानगरपालिकेचं होतच आहे. कंटिन्यू त्यांना एक कॉन्ट्रॅक्ट एका गोष्टीसाठी समजा हजारो करोडचा कॉन्ट्रॅक्ट त्यांना मिळालेला आहे आणि हा माणूस नेहमी वारंवार चुकीचे काम करत आलेला आहे. याच्यावरती गुन्हा दाखल होऊन सर्व लोकांना नुकसान भरपाई त्याची मिळाली पाहिजे, अन्यथा आम्ही तीव्र आंदोलन करणार. याच्याबद्दल महानगरपालिकेने खबरदारी घ्यावी. प्रत्येक कॉन्ट्रॅक्ट त्यांनी चुकीच्या पद्धतीने चुकीच्या माणसांना दिलेले, फक्त हे पुरोहित आहेत, अमुक आहेत, तमुक आहेत आणि ह्यांच्या नावाने नाही, या इंजिनिअरिंग जे लायसन्स आहेत हे दुसऱ्याच्या नावाने असतात आणि भलत्याच्याच नावाने हे लोक काम करतात. ही मंडळी हे पूर्ण बोगसप्रमाणे महानगरपालिकेमध्ये भ्रष्टाचार चालू आहे, सुसाळ चालू आहे आणि फार मोठा करप्शन आज या माध्यमातून आज नशीब आहे की कोणाला काही लागलं नाही आहे, जीवितहानी झाली नाही आहे, पण हे पुढे होण्याची शक्यता आहे. आजच याच्यावरती दक्षता घेणं आहे आणि महानगरपालिका आज दुपारीच आम्ही त्यांच्यावरती जबाबदारी, त्यांच्यावरती गुन्हा नोंद झाला पाहिजे अशी आमची महानगरपालिका आणि प्रशासन पोलिसांकडे विनंती आहे की तो गुन्हा होऊन त्या कॉन्ट्रॅक्टरला शिक्षा झाली पाहिजे.
हे कोणाची परवा परवा न करता, म्हणजे बिंदासपणे कोणाला का नागरिकांना कोणाला काही होऊ नये, आम्ही बिंदास आहोत, आम्हाला कोणाची भीती नाही, याप्रमाणे ते वावरत आहे. महानगरपालिकेची माणसं आले, महानगरपालिकेला विचारलं ते की हा कॉन्ट्रॅक्ट मेगामुळे कॉन्ट्रॅक्टरचं काम आहे, तिने घेतलेलं काम आहे.
आणि तिथे Contractor सब Contractor विक्रम म्हणून तो इथे हजर नाही. म्हणजे ज्यांनी केलेले ते कोणच इथे हजर नाहीये. महानगरपालिकेची काही माणसं आली आहेत, ते इथे बघतायत, ते कामं करतायत. पोलिसांची माणसं इथे आली आहेत. म्हणजे प्रशासन बेफिकर आहे. आम्हाला काही घेणं देणं नाही, नागरिकांना काय, नागरिक मरून तर काही करू, आता हे नागरिकांनी शिकलं पाहिजे आणि ह्या कॉन्ट्रॅक्टरवर कठोर कठोर कारवाई झाली पाहिजे. ही आम्ही आमच्याकडे प्रयत्न करूच कशी कठोर कारवाई होत नाही ते, पण त्याला जास्तीत जास्त शिक्षा कशी होईल आणि ते कॉन्ट्रॅक्ट कसा रद्द होईल त्याकडे Manse नक्कीच लक्ष देईल.
जो आज या ठिकाणी जो हादसा झालेला आहे त्या संदर्भात गेल्या तीन दिवसापासून आम्ही पत्रव्यवहार करत होतो. विदाऊट इंजिनियर, विदाऊट सुपरवायझर आणि बे बिंदास काम चालू होतं. माझ्याकडे तो व्हिडिओ केलेला आहे. संबंधित अधिकारी रोड डिपार्टमेंट कुलकर्णी साहेब, मयूर भांडे यांना मी पत्रव्यवहार केला होता. त्यांनी तो मला त्यांनी त्या एस आपलं त्यांच्या ज्या मेघावाल्याचं जे कॉन्ट्रॅक्ट आहे त्याच्याकडे दिलं. त्यांनी सांगितलं की सेंट्रल एजन्सीचं काम आहे म्हणून सेंट्रल एजन्सी इंजिनियर अरविंद यांच्याकडे मीही पत्रव्यवहार केला होता. तीन दिवसापूर्वी ह्या कामाचे मी फोटो त्यांना शेअर केले आहेत. पण शेवटी काय झालं, आज एवढी हादसा झाला आणि ह्याचे टोटल एव्हिडन्स ऑफिसरला तीन दिवसांपूर्वी दिले होते. ह्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. हे काम पी साऊथमध्ये चालू आहे. कॉन्ट्रॅक्टरने जे बोर्ड लावलाय, Kunal Shinde तो बोर्ड नंतर दाखवा, आर साऊथचा आहे. कॉन्ट्रॅक्टरचं नाव नाही आहे, कुठलं टेंडर आहे, काय आहे, काही डिस्प्ले केलेलं नाही आहे. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी ना कंपनीचा सुपरवायझर आहे ना महा महानगरपालिका बोलते हे आमच्या आधिपत्याखाली येत नाही, हे सेंट्रल एजन्सीचं आहे. ना सेंट्रल एजन्सीकडून ना Contractor करून कुठलाही सुपरवायझर नाही आहे, इंजिनियर नव्हता, तरी बिंदास हे काम चालू होतं. आणि ह्याचा जो व्हिडिओ आहे आम्ही चार दिवसापासून पाठवलेला होता संबंधित अधिकाऱ्यांना.
महानगरपालिकेच्या गैरव्यवहार प्रकरणामुळे हे आता बघा लोकांवर किती जीवितहानी आढळून आलेली आहे. हे सोडा पब परत मेट्रो मेडिकल हे गटारीचं काम आम्ही दिवसेंदिवस त्या कॉन्ट्रॅक्टरला सांगून थकलो, पण त्या कॉन्ट्रॅक्टरनी त्याचा अजिबात शेड्यूल लावला नाही. कोणाचा कॉन्ट्रॅक्ट आहे, किती दिवसामध्ये करणार आहे, हे सर्व कोणाच्या वरदहस्तामुळे चालत आहे ते फक्त महानगरपालिका आणि इथलचे लोकल आमदार आणि लोकल जे होते प्रतिनिधी त्यांच्या वरदहस्तामुळे हे Contractor माजलेले आहेत आणि लोकांच्या जीवावर खेळण्याचा प्रकरण इथे चालू झालेला आहे. या आता गटाराच्या कामामुळे सर्व गेलं कॉन्ट्रॅक्ट संपून सुद्धा आपण हे गटराचे काम आता करतात आहे. चार दिवस झाले गटर खोलून ठेवलेत, पण त्यांचा जो नुकसान झालेला आहे त्याचा भरून देणारा भरपाई करणार कोण, हाच सवाल मी आता ह्या लोकांना विचारणार आणि लोकांनीच ठरवावं ह्या वेळेस ह्या काय करायचं ह्या अशा घेर कारभाराला. तर सर्वांनी जागे व्हा आणि ह्या महानगरपालिकेला आणि ह्या जे करतात ते कारभार कॉन्ट्रॅक्टरांना हाकलून लावा इथून. ह्या कॉन्ट्रॅक्टरांच्या असल्या कारभारामुळे हे आपले प्रतिनिधी माजलेले आहेत, आपला खिसा भरतात आणि Contractor काय करतो ते करू देतात. माझ्या लोकांना अशा कॉन्ट्रॅक्टरला आणा आणि त्याला भर चौकात मारा. त्यांना सांगून थकलो आम्ही, तुझा काय तो पंचनामा आहे तो लाव, कोणाचा कॉन्ट्रॅक्ट आहे, किती दिवसात पूर्ण करणार आहे. तर माझी जे आता मी बाहेर देतो कुणाल माझा मित्र, त्यांनी हे सर्व जास्तीत जास्त व्हायरल करावे आणि हे सर्व वरती कमिशनर ऑफिस पर्यंत गेलं पाहिजे, ही माझी विनंती.
थोड्याच वेळात घटनास्थळी बुलडोझर आला आणि मग त्याने जी माती जमा झाली होती ती माती बाजूला काढली आणि आतमध्ये अडकलेलं सर्व सामान एका टेम्पोच्या साह्याने भाजपचे आणि Congress च्या काही पदाधिकाऱ्यांकडून बाहेर काढण्यात आले. घटनास्थळी सत्तावन्न वॉर्डच्या माजी नगरसेविका श्रीकला पिल्ले मॅडम हे देखील उपस्थित होत्या. बराच वेळ त्यांनी थांबून तिथे इतर सगळी कामं करून घेतली आणि आतमध्ये अडकलेलं जेवढं सामान आहे तेवढं आपल्या कार्यकर्त्यांमार्फत बाहेर काढण्यासाठी सांगितलं. घटनास्थळी प्रवीण शिंदे आणि Gaurav Rane यांनी देखील बराच काळ घालवला. तसेच Shivsena चे रोहन शिंदे यांनी देखील घटनास्थळी हजेरी लावली होती. सदर घटना ही तुमच्या देखील कानी आली असेलच. तुम्हाला काय वाटतं, या संपूर्ण घटनेला जबाबदार कोण हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा.